Hi friend, welcome back to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुलींसाठी कृष्णाची काही अर्थपूर्ण नावे पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. यामध्ये पहिलं नाव आहे केयुरी. केयुरी या नावाचा अर्थ होतो मोर किंवा कृष्णाचा बाजूबंद. मिराया. मिराया या नावाचा अर्थ होतो भरभराट. त्यानंतरचं नाव आहे कृष्णी. कृष्णी या नावाचा अर्थ होतो देवकृष्ण. त्यापुढील नाव आहे शनिष्का. शनिष्का या नावाचा अर्थ होतो आश्चर्यकारक. वृंदाली. अतिशय गोड असं नाव आहे. वृंदाली या नावाचा अर्थ होतो सहकार्य करणारी अशी ती वृंदाली. शर्विला या नावाचा अर्थ होतो सर्वत्र असणारी अशी ती शर्विला. रुक्मिणी. रुक्मिणी या नावाचा अर्थ होतो कृष्णाची बायको. कुंज. कुंज या नावाचा अर्थ होतो चमचमणारी. कृष्णाली. कृष्णाली या नावाचा अर्थ होतो भक्त. अतिशय गोड असं हे देखील नाव आहे. मोनिशा. मोनिशा या नावाचा अर्थ होतो हुशार. रमणी. रमणी या नावाचा अर्थ होतो सुंदर मुलगी. श्यामला. श्यामला या नावाचा अर्थ होतो सावळ्या रंगाची. नुपूर. अतिशय गोड असं नाव आहे आणि नुपूर या नावाचा अर्थ होतो पैंजण. राधिका. राधिका हे देखील श्रीकृष्णाच्या एक प्रेयसीचं नाव आहे. केशवी. केशवी या नावाचा अर्थ होतो भगवान श्रीकृष्ण. माधवी. माधवी या नावाचा अर्थ होतो कृष्णाची बायको. काहन्सी या नावाचा अर्थ होतो सूचना. मिशा. मिशा या नावाचा अर्थ होतो कृष्णाची भक्त. द्युती या नावाचा अर्थ होतो कृष्णाचा आरसा. कन्वी. कन्वी या नावाचा अर्थ होतो कृष्णाची बासरी.
मोहना. मोहना या नावाचा अर्थ होतो अतिशय सुंदर अशी ती मोहना. मिनिषा. मिनिषा या नावाचा अर्थ होतो उच्चार. बंसिका या नावाचा अर्थ होतो कृष्णाची बासरी. कृष्णाई. कृष्णाई हे देखील खूप गोड असं नाव आहे आणि या नावाचा अर्थ होतो कृष्णाची आवडती. देवयानी. देवयानी या नावाचा अर्थ होतो कृष्णाची आई. कानुप्रिया. कानुप्रिया या नावाचा अर्थ होतो श्रीकृष्णाची आवडती. कृष्णवी. कृष्णवी या नावाचा अर्थ होतो कृष्णाची बायको. कुमुदिनी. कुमुदिनी या नावाचा अर्थ होतो आवडते कमळ. कृष्णिका. कृष्णिका या नावाचा अर्थ होतो भरभराट किंवा भरभराटी. वंसिका. वांसिका या नावाचा अर्थ होतो कृष्णाची बासरी. क्रीना. क्रीना या नावाचा अर्थ होतो पवित्र. राघवी. राघवी या नावाचा अर्थ होतो सुंदर मुलगी. आजच्या या व्हिडिओमधील सर्वात जास्त कोणते नाव तुम्हाला आवडले ते कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर नेक्स्ट व्हिडिओमध्ये कुठली नावे पाहायला आवडतील ते देखील खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.